Feeling इश्काची गरी भुवनेश्वर.
सेहरा सजाऊंगा, बारात लाऊंगा, सोना मैं तेरे लिए. दिल आशिकाना तेरा दीवाना, मी फक्त तुझ्या प्रिय.
जय शिवराय मित्रांनो, welcome to my YouTube channel S P T Y T. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ आपल्या इंस्टाग्रामला ट्रेंडिंग सॉन्ग असणार आहे, ऑडिओवरती असणार आहे. व्हिडिओ खूप जबरदस्त झालेला आहे आणि एडिटिंगसाठी जे काही मटेरियल लागणार आहे ते सगळं मटेरियल आपल्या टेलिग्राम चॅनलला दिलेलं आहे. त्यामुळे टेलिग्राम चॅनलसुद्धा नक्की जॉईन करा. टेलिग्राम चॅनलची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. चला तर मग आजचा व्हिडिओ स्टार्ट करूयात.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
तर मित्रांनो सर्वात आधी आपल्याला सुपर पेन त्यानंतर व्हिडिओच्या स्टार्टला व्हिडिओच्या स्टार्टला आल्यानंतर स्क्रीनला थोडं आपण मायनस करून घेऊया. त्यानंतर इथं आपल्याला ॲनिमेशन आणि इफेक्ट देण्यासाठी आपण आधीचा प्रोजेक्ट ओपन करून घेऊया.
तर मित्रांनो प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर पंधरा वीस सेकंद झूम करून घेऊयात. एक नंबर लेअरच्या फोटोवरती क्लिक करून ॲनिमेशनमध्ये इनमध्ये इथे आपल्याला क्रॉस ओपन ही ॲनिमेशन एक पॉईंट एक सेकंडवरती ठेवून ओके करून घ्यायचे. त्या पुढच्या लेअरवरती क्लिक करून घेऊयात. ॲनिमेशनमध्ये इथे आपल्याला कॉम्बोमध्ये झूम वन ही ॲनिमेशन देऊन टाईम फुल करून ओके करून घ्यायचं आहे. त्या पुढच्या लेअरवरती क्लिक करूयात. ॲनिमेशनमध्ये कॉम्बोमध्ये इथे तुम्हाला स्ट्रेच ऑन डिस्टॉर्ट हे ॲनिमेशन देऊन ओके करून घ्यायचं आहे. त्या पुढच्या लेअरवरती क्लिक करूयात. ॲनिमेशनमध्ये इथे तुम्हाला कॉम्बोमध्ये पेंडुलम वन हे ॲनिमेशन फुल करून ओके करून घ्यायचे. त्या पुढच्या लेअरवरती क्लिक करूयात. ॲनिमेशनमध्ये कॉम्बोमध्ये इथे तुम्हाला ट्रेन फुल हे ॲनिमेशन देऊन टाईम फुल करून ओके करून घ्यायचं आहे. त्यानंतर त्या पुढच्या लेअरवरती क्लिक करूयात. ॲनिमेशनमध्ये इथे कॉम्बोमध्ये स्ट्रेच ऑन डिस्टॉर्ट हे ॲनिमेशन टाईम फुल करून ओके करून घ्यायचं आहे. त्यानंतर त्या पुढच्या लेअरवरती क्लिक करूयात. इथे आपल्याला ॲनिमेशनमध्ये कॉम्बोमध्ये बाउन्स वन हे ॲनिमेशन टाईम फुल करून ओके करून घ्यायचं. ओके, तर आपले ॲनिमेशन देऊन झालेले आहे. त्यानंतर व्हिडिओच्या स्टार्टला यायचे, इफेक्टवरती क्लिक करून घेऊयात. एक नंबर लेअरच्या इफेक्टवरती क्लिक करूयात. हे इफेक्ट तुम्हाला बॉडी इफेक्टमध्ये ग्लोईंग लेन्समध्ये कॉस्ट ह्या नावाने भेटून जाईल. त्यावरती क्लिक करून स्पीड तेहतीसवरती ठेवून कलर तुम्हाला हवा तसं चेंज करून ओके करून घ्यायचं आहे. त्याचा टाईम आपल्याला झिरो सेकंडपासून दोन सेकंडपर्यंत ॲडजस्ट करून घ्यायचं आहे. सो ॲडजस्ट करून घेऊयात. त्यानंतर साईड क्लिक करून त्या पुढच्या इफेक्टवरती क्लिक करूयात. हा इफेक्ट तुम्हाला व्हिडिओ इफेक्टमध्ये प्रो ऑप्शनमध्ये फ्लॅशिंग शार्ट ह्या नावाने भेटून जाईल. त्यावरती क्लिक करून स्पीड आपल्याला बत्तीसवरती ठेवून ओके करून घ्यायचं आहे. याचा टाईम आपल्याला दोन सेकंडपासून इथे आपल्याला सहा सेकंडपर्यंत ॲडजस्ट करून घ्यायचं आहे. सो ॲडजस्ट करून घेऊया. पुढच्या इफेक्टवरती क्लिक करूयात. हा इफेक्ट तुम्हाला बॉडी इफेक्टमध्ये ग्लोविंग लेन्समध्ये गेमेट्रिक लेन्स या नावाने भेटून जाईल. त्यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. इथे तुम्हाला ॲडजस्टमध्ये स्पीड तुम्हाला बत्तीसवरती ठेवून व्हर्टिकल पन्नासवरती ठेवून घ्यायचं आहे. कलर तुम्हाला हवा तसं चेंज करून ओके करून घ्यायचं आहे. ह्याचा टायमिंग आपल्याला इथे नऊ सेकंडपासून इथे आपल्याला बारा सेकंडपर्यंत ॲडजस्ट करून घ्यायचं. सो ॲडजस्ट करून घेऊया. साईड क्लिक करून त्या पुढच्या इफेक्टवर क्लिक करूयात. हा इफेक्ट तुम्हाला बॉडी इफेक्टमध्ये ग्लोविंग लेन्समध्ये मेकॅनिकल या नावाने भेटून जाईल. व्हर्टिकल पंचावन्नवरती ठेवून कलर हवे तसं चेंज करून ओके करून घ्यायचं आहे. ह्याचा टायमिंग आपल्याला बारा सेकंडपासून पंधरा सेकंडमध्ये ॲडजस्ट करून घ्यायचे. सो ॲडजस्ट करून घ्यायचं. त्या पुढच्या इफेक्टवरती क्लिक करायचं. हा इफेक्ट तुम्हाला बॉडी इफेक्टमध्ये क्लोन ऑप्शनमध्ये ग्लोईंग डबल्स या नावाने भेटून जाईल. त्यावरती क्लिक करून तुम्हाला हवा तसा कलर चेंज करून इंटेन्सिटी ऐंशीवरती ठेवून होरिझॉन्टल पस्तीसवरती ठेवून घ्यायचे. ओके करून घ्यायचं. ह्याचा टाईम आपल्याला पंधरा सेकंडपासून व्हिडिओच्या एंडपर्यंत ॲडजस्ट करून घ्यायचे. ओके, तर मित्रांनो आपला व्हिडिओ एडिट करून झालेला आहे. व्हिडिओ सेव्ह करण्यासाठी एक्सपोर्ट ऑप्शनवरती क्लिक करून व्हिडिओ एक्सपोर्टिंग करून घ्यायचे. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. भेटूया लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये.